महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांवर सर्वात मोठा अन्याय. तर मागच्या जेव्हापासून शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने भूसंपादित केल्या तेव्हापासून फक्त या शेतकऱ्यांवरती म्हणजेच या प्रकल्पग्रस्तांवरती महाराष्ट्र शासन, शासन कुठलंही असो, पक्ष कुठलाही असो, यांच्याकडून फक्त अन्याय होत आलेला आहे. काही थोडके फॅक्ट सांगतो, त्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती मिळणार आहे. फक्त 5 मिनिटं मला द्या, 5 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगतो. बघा <clears throat> मित्रांनो, आता काल परवा एक MPSCची कंबाईन ग्रुप बीची जाहिरात आली. या कंबाईन ग्रुप बी मध्ये प्रकल्पग्रस्तांना लिपिक टंकलेखक याच पदासाठी फक्त आरक्षण असतं. या आरक्षणानुसार त्या लिपिक टंकलेखक जाहिरातीमध्ये टोटल जागा होत्या 852. या 852चा जर विचार केला आपण तर याचे 5% म्हणजे प्रकल्पग्रस्ताला आरक्षण 5% आहे. 5% जर काउंट केले तर 42.6 म्हणजे जवळपास 43 जागा तिथं प्रकल्पग्रस्तांना असायला पाहिजे होत्या, परंतु तिथं फक्त प्रकल्पग्रस्ताला जागा आहे 3. मग 40 जागा खाल्ल्यात कुणी आमच्या? हा अन्याय का होतोय? आणि छोटीशी खाली टीप दिली MPSCने लिहून की बाबा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर यांच्यामध्ये काही चेंज झाला तर आम्ही अधिसूचनेद्वारे सुचवू. हा चेंज कधी हे करतच नाही. मग हा अन्याय का? ह्या 40 जागा खाल्ल्यात कोणी आणि कुठल्या कारणाने खाल्ल्यात ह्या? तर कारण दिलं जातं की मुंबईच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये किंवा प्राधिकरणामध्ये महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांना तिथं एंट्री नाही, तिथं त्यांना आरक्षण नाही. अरे का नाही रे? आमच्या महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचा भाजीपाला येत नाही का रे मुंबईमध्ये? चंद्रपूरची वीज येत नाही का रे? चंद्रपूरच्या कोळशाच्या विजेवर तुम्ही तिथं कारखाने उभे केलेत ना रे, मग तिथं आरक्षण का नाही प्रकल्पग्रस्ताला? हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि बघा मित्रांनो, कसं होते, प्रकल्पग्रस्त आजकाल एवढा हुशार झाला म्हणजे त्यांची मुलं आजपर्यंत शांत होते, परंतु MPSCवर कोणी RTI टाकलाय का की बा कुठल्या नियमानुसार, कुठल्या GR नुसार, कुठल्या ऍक्टनुसार MPSC मुंबईमधील कार्यालयामध्ये प्रकल्पग्रस्तांना आरक्षण देत नाही? तर यासाठी मी RTI उद्या टाकतोय MPSC वरती. काही टेन्शन नका घेऊ, प्रत्येक ठिकाणी आपण लढाई करणार आहोत, फक्त तुम्ही सोबत पाहिजेत. हा व्हिडिओ 5-10 मिनिटाचा होईल, परंतु पूर्ण बघा, कारण प्रकल्पग्रस्तांच्या खूप महत्वाचा हा व्हिडिओ आहे. कारण तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये 4 लाख प्रकल्पग्रस्त आहे, त्यापैकी अर्धे 2 लाख जरी नोकरीवर लागलेत ना तर माझं नाही सर्वांचं भलं होणार आहे. पुढचा मुद्दा ऐकून घ्या मित्रांनो. तर बघा, 50% प्रकल्पग्रस्तांना जागा आरक्षित ठेवल्या पाहिजे असा 1999चा प्रकल्पग्रस्त अधिनियम ऍक्ट आहे. या ऍक्टनुसार 50% त्यांचा अंश भरून जर निघत नसेल तर जागा ठेवल्या पाहिजे. कुठे कुठे ठेवल्यात सांगा? तर बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ म्हणजे महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठामध्ये विशेष प्रकल्पग्रस्तांची भरती निघाली. ही भरती का निघाली? कारण त्यांनी आणि अकोल्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, राहुरीला आंदोलन केले, 10-10 दिवस गेट समोर बसले. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने हा GR काढला. कोर्टात गेले, कोर्टामध्ये तो जिंकले, त्याचं जजमेंट आहे कोर्टाचं की जर प्रकल्पग्रस्तांचा अंश भरून निघत नसेल म्हणजे 5%च्या 50% देणार होते, म्हणजे 2.5% म्हणजे एकच जागा भेटणार होती, परंतु कोर्टाचं असं म्हणणं पडलं की या 2.5% हा अंश भरून निघू शकत नाही, त्यामुळे टोटल रिक्त जागा असतील तर त्याच्या 50% म्हणजे 1000 जागा असतील तर 500 जागा ह्या प्रकल्पग्रस्ताला मिळाल्यात. तर चारही कृषी विद्यापीठामध्ये 1000-1500 जागांची भरती आली. मग मला हे सांगा, कृषी विद्यापीठामधील शेतकऱ्यांच्या जर जमिनी गेल्या त्यांना 50% न्याय मिळू शकतो. महावितरणचा 2-3 दिवसाआधी निर्णय झाला की महावितरण म्हणजे ज्या विद्युत MSEB म्हणतो आपण, तिथे ज्यांची जमीन गेली त्यांच्यासाठी 50% GR निघाला. मग जलसंपदा मृदा संधारणमध्ये 50% जागा प्रकल्पग्रस्तांना राखीव का ठेवू शकत नाही सरकार? ती विशेष बाब नाही का? तर याचसाठी आपल्याला कोर्टामध्ये जावं लागेल. कोर्टामध्ये काही गेलेले आहेत परंतु त्यांचं जजमेंट अजून आलेलं नाही. तर तरी आणि तुम्हाला सांगतो, मी या 1-2 दिवसामध्ये असे काही तुम्हाला माहिती देणार आहे प्रकल्पग्रस्तांबद्दल की आपल्याला कशा पद्धतीने फसवलंय सरकारने, फक्त फसवलंय. त्यांनी एक नोट काढतात, तुम्ही इथं पात्र. पुढचा मुद्दा आहे, BMC मध्ये जवळपास 93 जागा प्रकल्पग्रस्तांना होत्या. त्यांनी तर फॉर्म भरतानाच एक अट टाकली होती की मुंबईमधील प्रकल्पग्रस्त असाल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, अदरवाईज तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. अरे का अन्याय आमच्यावरती? आणि 93 पैकी किती भेटले रे तुमचे प्रकल्पग्रस्त मुंबईचे? फक्त 5. मग बाकीच्या 88 जागावर कोण? त्या अपात्र केलं बाकीच्या लोकांना, त्या जागा तशाच रिक्त ठेवल्या. का ठेवल्यात रिक्त? हा प्रश्न आहे माझा. त्यामुळे मित्रांनो, या गोष्टीसाठी आपल्याला लढा द्यावा लागेल आणि हाच लढा उभारण्यासाठी आपण महाराष्ट्रातील संपूर्ण प्रकल्पग्रस्तांची राज्यस्तरीय बैठक ठेवली आहे. ती बैठक कुठे ठेवली आहे? शेगावला. मग तुम्ही म्हणाल की सर विदर्भामध्येच का बैठक ठेवली? आम्ही एक मागच्या वेळेस बैठक यशस्वी केली होती मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला, आणि शेगावला यासाठी बैठक ठेवली आहे की तिथं रेल्वेची सुविधा आहे, रेल्वेने आपले प्रकल्पग्रस्त बांधव तिथे येऊ शकतात, बसने तिथं प्रकल्पग्रस्त बांधव येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, या प्रकल्पग्रस्त बांधवांच्या बैठकीसाठी, राज्यस्तरीय बैठकीसाठी तुम्हाला 17 ऑक्टोबरला सर्वांना आमंत्रित करतोय. कुणीही मी सोडत नाही. ज्यांना त्या इथं यायचं असेल, ज्यांचा धर्म प्रकल्पग्रस्त असेल त्या सर्वांनी तिथं या, कारण त्या बैठकीमध्ये आपण या सर्व गोष्टींवरती डिस्कशन करणार आहोत. बघा, MPSC मध्ये अराजपत्रित जागा आहे, तिथं दिव्यांगांना आरक्षण असते, तिथं माजी सैनिकांना आरक्षण असते, तिथं अनाथांना आरक्षण असते. मग आपल्याला का नाही? कर सहाय्यक, टॅक्स असिस्टंट, तिथं आरक्षण नाहीये. मग आपले हक्क तिथं दाबले गेलेले आहेत आणि ह्या हक्कांना आवाज उठवण्यासाठी कुठेतरी आपल्याला एकत्रित येणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल सर महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी चालू नाहीत का? हो चालू आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे या गोष्टीसाठी लढण्याचा. बाकीचे लोक वेगळ्या मार्गाने लढतायत. बघा, भारतामध्ये 2 घटना होऊन गेल्यात. गांधीजी सुद्धा लढत राहिले स्वातंत्र्यासाठी आणि भगतसिंग सुद्धा लढत राहिले. गांधीजींनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला होता तर भगतसिंगांनी हिंसेचा मार्ग स्वीकारला होता. पण दोघांचं गोल एक होतं, फोकस एक होता की भारताला स्वातंत्र्य भेटलं पाहिजे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांसाठी कितीही लोक काम केलं तर हे कमीच आहे आणि हे काम करू द्यायला पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्या कसं झालंय, काही लोक विरोध करतात. आता तुम्हाला माहित असेल, मला तुम्ही MANISH MANKAR या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून MANISH MANKAR म्हणून ओळखतात. तर मागे आपण संभाजीनगरला शिक्षक भरती, कृषी विषय हा शालेय शिक्षक आणून शिक्षक भरतीला आंदोलन केलं होतं, ते सुद्धा सक्सेसफुल झालं होतं. बघा, या बैठकीबद्दल पूर्ण माहिती देतो एका मिनिटामध्ये. आपल्याला प्रकल्पग्रस्तांसाठी, महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांसाठी शेगाव म्हणजेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये संत गजानन महाराजांचं मंदिर आहे शेगावला, त्या ठिकाणी आपण एक ही बैठक घेतो, राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्त बैठक. या बैठकीसाठी डेट ठरली आहे आपली 17 ऑक्टोबर म्हणजे शुक्रवार. तर बघा मित्रांनो, कुठे ठरली आहे पत्ता सांगतो तुम्हाला. वर्धमान जैन भवन हे आहे, हे रेल्वे स्टेशनच्या जवळच म्हणजे शासकीय विश्रामगृह आहे खामगाव रोडला, या विश्रामगृहाच्या साईडला हे वर्धमान जैन भवन आहे. रेल्वे स्टेशनपासून 200 मीटर आणि बस स्टॉपपासून 200 मीटर म्हणजे पायी चालत तुम्ही इथे येऊ शकता. आता काही मुलं विचारतील की सर आम्ही अहिल्यानगरहून येतोय, आम्ही कोल्हापूरहून येतोय, आम्ही सातारहून येतोय. तर बघा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था जर तुम्ही 16 तारखेला आले, 17 तारखेला आपली मीटिंग आहे, 16 तारखेला जरी आले तरी शेगाव संस्थांमध्ये 50 रुपयामध्ये तुमची राहण्याची व्यवस्था तिथं होती, तिथं तुम्ही राहू शकता. आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला 11 वाजता मीटिंगला तिथं यायचं आहे. तर बघा, आपण यावेळेस काय केलं, संभाजीनगरला जेव्हा मीटिंग घेतली आपण तेव्हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स दिला, जवळपास 100 प्रकल्पग्रस्त तिथं आले होते. परंतु आज महाराष्ट्रामध्ये आपले 2 व्हॉट्सअप ग्रुप आहे, या 2 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जवळपास 2000 प्रकल्पग्रस्त आहेत. बाकी आपले व्हिडिओ 20-20 हजार 30-30 हजार प्रकल्पग्रस्त हे व्हिडिओ बघतात, त्या प्रकल्पग्रस्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पुढे मला तुम्हाला सांगायचंय, संभाजीनगरला आपण नोंदणी ठेवली नव्हती, पण संभाजीनगरच्या प्रकल्पग्रस्तांच्या मिटिंग वेळेस मी तुमच्याकडून 100-100 200-200 रुपये तिथे जमा केले होते, कारण ती व्यवस्था करण्यासाठी. पण यावेळेस तुमच्याकडून एकही रुपया आपण घेत नाहीये. पण तुम्हाला जर या प्रकल्पग्रस्तांच्या राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्त या बैठकीसाठी यायचं असेल तर तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. ती नोंदणी कशी करता येईल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन म्हणजे व्हिडिओच्या कमेंटमध्ये तिथं मी एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो. त्या व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे. तो ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पूर्ण तुमचं नाव टाकायचं आहे की सर माझं हे हे नाव आहे, माझा हा तालुका, माझा जिल्हा आणि मला तुमच्या या 17 ऑक्टोबरच्या म्हणजे शुक्रवारच्या बैठकीसाठी यायचं आहे, तर मला तिथं नोंदणी करायची आहे. तुम्ही असा मेसेज टाकता बरोबर तुमचं नाव मी इथं रजिस्टरमध्ये लिहेल आणि त्यानंतर तुम्हाला तिथं गेटवरती आल्यावर प्रवेश पास मिळणार आहे आणि या प्रवेश पासच्या माध्यमातून तुम्हाला तिथं एंट्री मिळणार आहे. का? कारण सुरक्षिततेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तिथं लोक येणार आहेत, खूप मोठी ही बैठक असणार आहे. त्यामुळे सर्वांना मी आमंत्रित करतो की या महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांच्या बैठकीसाठी तुम्ही या. तुम्हाला काहीही अडचण असेल तर मी एनी टाइम तुमच्यासाठी तिथं हजर आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतोय 8605821949 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. बघा, 50% आरक्षण हे कायद्यानं आपल्याला दिलेलं आहे, विशेष भरतीसाठी 50% आरक्षण प्रकल्पग्रस्तांना, परंतु सरकारने ते पाडलेलं नाहीये. हो, माहिती आहे की आपले आदरणीय सर जे दोन्ही महाराष्ट्रामध्ये काम करतायत, एक मंत्रालयामध्ये बैठक लावून काम करतायत, तर चांगलं काम सरांचं आहे, ते माझे आदरणीय गुरु आहेत, त्यांचे काम चालू आहे आणि आपलंही हे काम चालू राहणार. त्यामुळे दोन्ही साईडने आपण सरकारवरती दबाव आणून ह्या प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी न्याय मागण्यासाठी आपण तिथे ह्या गोष्टी करूयात. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही कंत्राटी पद्धतीने जॉब केला होता, आम्ही प्रकल्पग्रस्त, आम्हाला परमनंट करण्यात यावं. ह्या सर्व मागण्या आपण त्या बैठकीमध्ये एक प्रस्ताव तयार करू आणि लवकरच आपली एक बैठक CM साहेबांसोबत लावून ह्या मागण्या सर्व मान्य करू. आणि जर नाही मागण्या मान्य झाल्या तर आपल्याला कोर्टाचा एक मार्ग आहे, त्यानंतर छोटंसं आंदोलन करण्याचा सुद्धा तिथं मार्ग आहे. या गोष्टीमधून ह्या गोष्टी आपण साध्य करू शकतो. फक्त यासाठी काय पाहिजे, तर यासाठी एकजुटता पाहिजे. मी महाराष्ट्रातील सर्व सर्व संघटनेचे पदाधिकारी असतील, सर्व विद्यार्थी असतील, सर्व विद्यार्थ्यांचे वडील असतील, यांना आमंत्रित करतो. तुम्ही तिथं या शेगावमध्ये या बैठकीला आपण पुढचा लढा चांगल्या पद्धतीने चालू करूया. फक्त मित्रांनो, सर्वांना एक विनंती आहे की या राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्त बैठकीसाठी येताना ॲटलिस्ट तुमच्यासोबत तुमच्या गावातील 10 जणांना तरी घेऊन या आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त प्रकल्पग्रस्तांपर्यंत शेअर करा. त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, त्यांच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये सर्व प्रकल्पग्रस्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर कोणाला काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतोय, त्या लिंकवरून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एंट्री करा आणि तुम्हाला तिथं प्रवेश पास मिळून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.